आपण बनवणार आहे कारल्याची भाजी. कारल्याची भाजी ही खूप छान पद्धतीने बनवणार आहे आणि सिंपल डिश आहे ही कारल्याची भाजी. आणि सर्वप्रथम आपण त्याला त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे आणि कारल्याची भाजी आणि कारल्याची भाजी टाकली तर आपण टाकणार आहे कांदा. आणि कांद्याचं प्रमाण मी जास्त घेतलेलं आहे, कांद्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. कांदा टाकलेला आहे कांदा आणि कांद्याला चांगला आपण खरपूस भाजून घेऊया. आणि आता आपण टाकूया अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट, अद्रक अद्रक लसूणची पेस्ट. आणि कारला हा शरीरासाठी खूप छान खा असतो. डायबिटीस वाल्यांनी ही भाजी आवर्जून खावा खावा खा. डायबिटीस ज्याला ज्या माणसाला डायबिटीस आहे त्या माणसाने ही भाजी आवर्जून खायची असते. आठवड्यात तीन या चार वेळा खा आणि ही भाजी मस्त लागते खायला. आणि आता आपण टाकणार आहेत कारले. हे बघा कारले कापून घेतलेले आहेत मस्तपैकी कारले. त्यांना आपण मीठ लावलं नाही, काही लावलं नाही, फक्त पाण्यात धुवून घेतलेले आहे. कारण काही लोक कडव कडवा पण काढायसाठी त्याच्यामध्ये मीठ टाकतात, पण आपण मीठ टाकलेलं नाही आणि अशीच धुवून त्याला एकदम फ्रेश करून घेतलेली आहे आणि अशीच बनवून खायची भाजी. आणि ह्याच्यामध्ये कांद्याचं प्रमाण जास्त टाकतो करा टाकायचा, कारण की ही भाजी कांद्या कांदा टाकल्यावरती खूप छान लागते. जेवढा तुम्ही ह्या भाजीला कांदा टाकाल तेवढा ही भाजी तुम्हाला खूप छान लागेल खायला. आणि आता आपण टाकूया मसाले. आता टाकू आपण मसाले. मसाल्यामध्ये कोण जास्त टाकायचं नाही, फक्त हळद, धना पावडर मसाला आणि आपला कोकणी गोडा मसाला आणि मीठ, बाकी एवढंच टाकायचं आहे आपल्याला. सिंपल भाजी बनवायची आणि खूप छान लागते. आपण जास्त मसाले टाकले का भाजीला टेस्ट कमी असते, त्यामुळे थोडंसं टाकायचं आपण. आणि मीठ टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहे.
आणि कारल्याच्या भाजीला कांदा हा जास्त वापरायचा. कांदा वापरल्याने कारल्याची भाजी आज भरपूर टेस्टी असली लागते. आणि आता मिनिमम आपण दहा मिनटं शिजायला ठेवू, झाकण लावून ठेवू दहा मिनटं.
तू येतो माझ्या संग?
नमस्कार मित्रांनो, आता आपली भाजी तयार झालेली आहे आणि ही भाजी तुम्ही बनवून खा, कारण शरीरासाठी खूप फायदेमंद आहे आणि भाजीचा चव पण चांगली असते. बघा आपली भाजी तयार झालेली आहे आणि बघा एकदम नरम झालेली आहे. दाखवतो तुम्हाला, नरम झालेली आहे. हे बघा लगेच कट होते भाजी आणि खूप छान लागते भाजी आणि सिंपल आहे, म्हणजे त्यामध्ये आम्ही काय जास्त मसाले वगैरे टाकले नाही आणि मस्त नरम झालेली आहे. आणि ही भाकरी चांगली खा तुम्ही. हे बघा लगेच कट होते. हे भाजी आपली शिजली. आणि माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर मा सब करून ठेवा, जेणेकारण जेणेकारण माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि मी अशीच नवीन नवीन तुमच्याकडे रेसिपी आणत जाईल आणि अशीच रेसिपी तुम्हाला नवीन नवीन पाहायला. आणि दुसरी रेसिपी पण मी तयार करणार आहे, दोन दिवसांनी टाकणार आहे, ती पण ती टाकणार आहे सुक्का जवला, सुक्का जवला ही रेसिपी टाकणार आहे. तर तुम्ही ती पण रेसिपी बघा आणि माझे व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सब करा. चव माझ्या महाराष्ट्राची.